नमस्कार मंडळी, आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि घराघरात विचारला जाणारा प्रश्न पाहणार आहोत. आई-वडिलांनी आपली संपूर्ण संपत्ती जर एका मुलाच्या नावे केली तर ते कायदेशीर आहे का? या प्रश्नाचं उत्तर संपत्तीच्या प्रकारावर आणि आई-वडिलांच्या अधिकारावर अवलंबून आहे. चला तर हे टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. सगळ्यात आधी या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी संपत्तीचे प्रकार बघूया. भारतीय कायद्यानुसार संपत्तीचे दोन प्रकार मानले जातात. एक म्हणजे स्वतः मिळवलेली संपत्ती, ज्याला इंग्लिशमध्ये Self acquired property असं म्हणतात, ज्यामध्ये आई-वडिलांनी स्वतःच्या मेहनतीने, स्वतःच्या कमाईने खरेदी करून मिळवलेली संपत्ती. त्यानंतर वडिलोपार्जित संपत्ती, ज्याला Ancestral property असं सुद्धा म्हणतात, जी पिढ्यानपिढ्या वंशपरंपरेने आपल्या परिवारात असते व ती वडिलांकडे आलेली असते. यावरच ठरते की संपत्ती ते एका मुलाच्या नावे देऊ शकतात की नाही. आई-वडिलांनी स्वतः मिळवलेली प्रॉपर्टी जर असेल तर त्या संपत्तीवर त्यांचा पूर्णपणे अधिकार असतो. हे इच्छेनुसार म्हणजे ते एका मुलाला गिफ्ट डीड करून देऊ शकतात किंवा ते मृत्यूपत्रात त्या मुलाबद्दल मुलाला ते प्रॉपर्टी देऊ शकतात. इतर मुलांना या बाबतीत काही कायदेशीर दावा करता येत नाही. उदाहरणार्थ, वडिलांनी जर स्वतःच्या पगारातून, म्हणजे ते नोकरीला असतील मुंबईला आणि जर ते त्यांनी मुंबईला एखादा फ्लॅट घेतला असेल आणि त्यांनी त्यांच्या हयातीत त्यांच्या एकाच मुलाच्या नावे गिफ्ट डीड केला किंवा मृत्यूपत्र लिहून ठेवले तर ते कायदेशीर मानले जाते, ते एका त्या मुलाला देऊ शकतात. पण जर तीच प्रॉपर्टी ही अँसेस्ट्रल असेल तर या बाबतीत वेगळे नियम आहेत. Hindu Succession Act 1955नुसार सर्व मुलं व मुली यांना जन्मताच वडिलोपार्जित संपत्तीवर हक्क असतो. त्यामुळे आई वडील ही संपत्ती फक्त एका मुलाला देऊ शकत नाही. अशी व्यवस्था केली तर इतर मुलं ही कोर्टात जाऊ शकतात. उदाहरणार्थ, जर वडिलांना त्यांच्या वडिलांकडून वारसा हक्काने मिळालेली जमीन वडिलोपार्जित मानली जाते, त्यामुळे आई वडिलांना ती प्रॉपर्टी एकाच मुलाच्या नावे करता येत नाही आणि जर चुकून केली तर त्या बाबतीत बाकीच्यांना त्यावर दावा करता येतो. आता यातच आईची संपत्तीबद्दल सुद्धा बोलूया. एक, जर आईकडे स्वतःच्या कमाईतील संपत्ती असेल तर तीही तिच्या इच्छेनुसार कोणालाही देऊ शकते. आता बघूया ही प्रॉपर्टी कशी हस्तांतरित करू शकतात. आई वडील संपत्ती एका मुलाच्या नावावर खालील प्रकारे करू शकतात. एक, Gift deed, म्हणजे ते जिवंत असताना एकाच मुलाच्या नावे त्यांची Self acquired property ही गिफ्ट करू शकतात. त्यानंतर विल, मृत्यूनंतर त्यांनी जर विल केले असेल तर ते मृत्यूनंतर लागू होते व त्या मुलाच्या नावे ती संपत्ती होते. तसेच ते खरेदी विक्रीसुद्धा करू शकतात. आता याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, इतर मुलं कोर्टात जाऊ शकतात का स्वतः मिळवलेली संपत्ती असल्यास? नाही. जर ती संपत्ती ही वडिलोपार्जित असेल तर उत्तर आहे हो, कारण त्यावर सर्वांना जन्मसिद्ध हक्क असतो. तसेच आई-वडिलांवर दबाव टाकून फसवणूक किंवा ते मानसिकदृष्ट्या असमर्थ असताना सुद्धा त्यांच्याकडून एखादा कागद करून घेतला असेल तरीसुद्धा बाकीचे लोक ही न्यायालयात जाऊ शकतात. तर शेवटी महत्त्वाचं काय, तर स्वतः मिळवलेली संपत्ती असेल तर आई-वडील इच्छेनुसार एकाच मुलाला देऊ शकतात.
वडिलोपार्जित संपत्तीमध्ये सर्व मुलामुलींना समान हक्क असल्याने एकाच मुलाला देणं कायदेशीर नाही. त्यामुळे कोणताही व्यवहार करण्यापूर्वी संपत्तीचा प्रकार निश्चित करणे फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही माहिती ही माहितीपर उद्देशासाठी आहे. कोणतेही कायदेशीर सल्ला घेण्याआधी वकिलांचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे.